Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला, आज आपण मोरपीस पंखाची माहिती जाणून घेणार आहोत. मोरपीस घरात असल्याने अनेक फायदे होतात. ते कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया आपण. वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास वगैरे असेल, हट्टी व तापट मुले, स्वयंपाकघरात वास्तुदोष, शत्रुमित्र बनण्यासाठी, लहान मुले रात्री घाबरणे आणि प्रगतीसाठी, सुखमय जीवनासाठी जाणून घेऊयात. मोरपीस घरात असल्याने अनेक फायदे होतात, ते पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, कालसर्प. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीने 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावेत. सातव्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावेत. त्यासोबत अजून 11 मोरपंख वाढवावेत. कालसर्पाचा प्रभाव कमी होईल. नंबर 2, प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावेत. नंबर 3, वैवाहिक जीवन. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा गोष्टी डिवोर्सपर्यंत जाणाऱ्या असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावा. नंबर 4, राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. मोर प्रभाव कमी होण्यास मदत होईल. नंबर 5, हट्टी व तापट मुले. मुले खोडकर आणि जिद्दी असतील तर मोरपंख माथ्यावर धरून धारण करून घ्यावा अथवा एका हातात एखादा पंख्यावर मोरपीस लावावे व त्याने मुलाला हवा घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतात. नंबर 6, स्वयंपाकघरातील वास्तुदोष. स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत 2 मोरपीस बांधावेत. नंबर 7, शत्रू मित्र बनण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावे. नंबर 8, लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या ताईतात एक छोटी मोरपीस टाकून मुलांच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मुले रडत असल्यास त्यांचे रडणेही बंद होईल व त्यास नजरही लागणार नाही. नंबर 9, प्रगतीसाठी. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल व प्रगती होऊन समृद्धी होईल. नंबर 10, देवघर. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपंखाने सजवावे व कुंकू लावून पूजावे. नंबर 11, सुखमय जीवन. नंबर 11वा, सुखमय जीवन. वृंदावनात घराघरात सुख समृद्धी नांदत होती. मोरपीस कुठेही असो त्या ठिकाणी शुभांची निर्मिती होती. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख स्थापित केल्यास सुखशांती निर्माण होऊन चिंता दूर होईल. असा हा छोटासा मोरपंख अनेकदृष्ट्या उपयुक्त असून यामुळे सुख, शांती व समृद्धी होते. असा हा आजचा आपला व्हिडिओ होता मोरपिसाचे उपयोगाचा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.